श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. माझ्या स्वामी कृपा चॅनलमध्ये सर्वांना नमस्कार. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण होत ही स्वामी महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. उद्या 12 ऑगस्ट 2025 वार मंगळवार आणि या दिवशी आहे अंगारकी संकष्टी चतुर्थी. या दिवशी प्रत्येक आईनं आपल्या मुलांसाठी हा एक उपाय नक्की करा. उपवास नाही केला तरी चालेल, पण हा उपाय नक्की करा. तुमच्या मुलांची अभ्यासात प्रगती होईल, त्यांना नोकरीत यश प्राप्त होईल. तर श्रावण महिन्यातील अंगारकी चतुर्थी खूप मोठा योग आहे. ज्यांना ज्यांना उद्यापासून 21 चतुर्थीचं व्रत सुरू करायचं आहे ते कसं करावं, नियम काय आहेत, उपवास करण्याची पद्धत काय आहे, काय खावं काय खाऊ नये, अगदी संपूर्ण माहिती या व्हिडिओत मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर त्याआधी तुम्ही माझ्या स्वामी कृपा चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तुमची जी कोणती इच्छा असेल त्यासाठी तुम्ही हे 21 चतुर्थीचं व्रत करू शकता. तब्बल 21 वर्षानंतर पहिल्यांदा श्रावण महिन्यामध्ये अंगारकी योग हा निर्माण झालेला आहे, त्यामुळे या दिवसाला विशेष महत्त्व दिलं जातं. हा दिवस मंगळवार आणि चतुर्थी या दोन्ही शुभ गोष्टींचा संयम असतो आणि या दिवशी वातावरणामध्ये गणेश तत्व हे नेहमीच्या तुलनेमध्ये 1000 पटीनं जास्त प्रमाणामध्ये जागृत झालेलं असतं. बघा, तुमच्या आयुष्यामध्ये अशी एखादी गोष्ट आहे की त्यासाठी तुम्ही खूप प्रयत्न केले, खूप उपाय केले, अगदी सर्व तोडगे करून बघितले, सगळं करून बघितलं, पण काहीच रिझल्ट मिळाला नाही, तर हे 21 चतुर्थीचं व्रत तुम्ही उद्यापासून नक्की करू शकता. तुमची जी कोणती इच्छा असेल ती 21 चतुर्थीच्या आत 100% पूर्ण होईल आणि प्रत्येक आठवड्याला किंवा सारखं सारखं हे व्रत करण्याची गरज नाही. महिन्यातून एकदाच बघा, एकच वेळा फक्त हे संकष्टी चतुर्थीला हे जे व्रत आहे ते आपल्याला करायचं आहे. महिन्याला तशा तर 2 चतुर्थी येतात, एक असते विनायकी चतुर्थी आणि दुसरी असते ती म्हणजे संकष्टी चतुर्थी. तर संकष्टी चतुर्थीलाच हे जे व्रत आहे ते आपल्याला करायचं असतं. महिला असतील, पुरुष असतील, मुलं असतील, मुली असतील, अगदी प्रत्येक जण आपली मनोकामना इच्छा पूर्ण होण्यासाठी हे व्रत करू शकता. आणि बऱ्याच जणांचा तर हा हे बघा असतं की त्या स्वतःचं घर होत नाही, स्वतःचं घर होण्यासाठी खूप अडचणी येतात, तर त्यासाठी तुम्ही हे व्रत आवर्जून करा, तुम्हाला खूप चांगला अनुभव येईल. बऱ्याच वेळेला तर अगदी काही चतुर्थी झाल्यानंतर किंवा 21 चतुर्थीच्या आत तुमच्या स्वतःचा घराचा योग जो आहे तो नक्कीच येणार आहे. ते बघा, ते योग आहेत ते तयार होतील आणि तुमचं स्वतःचं घरसुद्धा होईल. तर उद्याची जी अंगारकी आहे, जी अंगारकी चतुर्थी आहे, तर तसंच या व्रत करायचं जमणार नाही त्यांनी फक्त एक अंगारकी चतुर्थी धरली तरी संपूर्ण संकष्टी चतुर्थीचं पुण्यफळ मिळतं. किंवा ज्यांना चतुर्थी धरायची असेल तर या अंगारकी चतुर्थीपासून ते चतुर्थी धरण्यासाठी सर्वात देखील बघा सुरुवात देखील तुम्ही करू शकता. आपण उद्या चतुर्थीच्या दिवशी सकाळीच गणपती बाप्पांच्या मूर्तीवर अभिषेक वगैरे करून घ्यायचा आहे. रात्री तुम्हाला चंद्र उदय झाल्यानंतर अभिषेक करायचा नाही. रात्री काय करायचं, फक्त हळद कुंकू अर्पण करायचं आहे. त्यासोबत आपल्याला हा जो 21 दुर्वांची एक जोडी जो आहे ती आणि लाल फुलांचा जो हा उपाय आहे तो आपल्याला रात्री करायचा आहे. रात्रीची पूजा करताना आणि सकाळी जेव्हा तुम्ही देवपूजा वगैरे करता त्यावेळेला तुम्हाला नॉर्मल एखादं लाल फूल मिळालं तर ते तुम्ही असंच अर्पण करू शकता. 21 दुर्वांची एक जुडी तुम्ही अर्पण करू शकता, पण हा जो उपाय आहे ना तो रात्रीची पूजा करताना तुम्हाला करायचा आहे. उपवास असेल किंवा उपवास नसेल तरीसुद्धा तुमच्या मुलांसाठी तुम्ही प्रत्येक आईनं हा उपाय नक्की केला तरी चालणार आहे. तुम्ही तुमच्या मुलाला हा उपाय करायला लावला तरी चालणार आहे. अतिशय साधा आणि सोपा हा उपाय आहे बघा, कारण गणपती बाप्पा हे बुद्धीची देवता आहेत आणि तुमचे मूल शिकत असतील, जर ते पूजापाठ वगैरे या गोष्टींसाठी तुमचा ऐकत असतील तर आवर्जून त्यांना त्यांच्या हाताने हा जो उपाय आहे तो करायला लावा. आता पूजा झाल्यानंतर संध्याकाळी गणपती बाप्पांचा हा उपाय करायचा. त्यानंतर मोदकाचा नैवेद्य दाखवायचा आहे. त्यानंतर तुमच्या बाल्कनीतून, गच्चीवरून किंवा अंगणातून तुम्हाला चंद्राची पूजा करायची आहे. त्यानंतर गणपतीची आरती आवर्जून करायची आहे. मग तुम्हाला तुमच्या चतुर्थीचा उपवास जो आहे तो सोडायचा आहे. आता तुम्हाला जर उपवास नसेल तर रात्री फक्त काय करायचं, चंद्रोदयाचा जो टायमिंग असेल त्यावेळेला आपण गणपती बाप्पांना हळद कुंकू अर्पण करायचं आहे. तुम्हाला जर हवं असेल तर तुम्ही चंद्राची पूजा करू शकता किंवा नाही केली तरीसुद्धा चालेल. आणि त्यानंतर 21 दुर्वांची एक जोडी जी आहे ती तुम्हाला तुमच्या उजव्या हातामध्ये घ्यायची आहे. तुमचा मुलगा जर हा उपाय करत असेल तर त्याच्या हातामध्ये, उजव्या हातामध्ये तुम्हाला 21 दुर्वांची ही जोडी जी आहे ती द्यायची आहे आणि एक लाल फूल द्यायचं आहे. जास्वंदाचं ते फूल असेल तर अतिशय उत्तम, नसेल तर जे कुठलं असेल ते तुम्ही देऊ शकता. आता 21 दुर्वांची एक जोडी आहे पण जास्वंदाचं फूल नाही तरीसुद्धा चालेल, काहीच हरकत नाही. दोन्ही मिळालं तर अतिशय उत्तम. आता मी स्वतः बघितलेलं आहे बघा की बरेच जण काय करतात की दुर्वा म्हणजे सरळ सरळ जे ते जी हरळी असते ती अशीच तोडतात आणि मुळासहित त्यांच्या फक्त खालच्या मुळ्या काढतात आणि ते जोडून ह्या दुर्वा आहे असं म्हणतात. तर वरचे जे 3 पानं आहेत, त्रिदल जे आहे तेच आपल्याला ठेवायचं आहे आणि खालचं जे पानं आहेत असतील ती काढून टाकायची आहेत. या त्रिदल पानांच्याच ह्या बघा 21 दुर्वांची एक जोडी आपल्याला घ्यायची आहे. ही जोडी बघा तुम्ही देवघरासमोर दिवा लावून अगरबत्ती सर्व दाखवलेलं आहे, गणपती बाप्पांची पूजा झालेली आहे आणि ही घेतल्यानंतर तुम्हाला एक वेळा गणपती अथर्वशीर्ष जे आहे ते तुम्हाला म्हणायचं आहे आणि 11 वेळा गणपती स्तोत्र आहे ते म्हणायचं आहे. तर बघा तुम्हाला गणपती अथर्वशीर्ष येत नसेल तर बघा तुमच्या मुलाला येत नसेल तर तुम्ही यूट्यूबला लावून श्रवण केलं तरी चालणार आहे. तर सुरुवातीला तुमच्या मुलाबद्दल तुम्हाला काय हवं की त्याच्या केलेला अभ्यास लक्षात राहत नाही किंवा तो अभ्यास करत नाही, ऐकत नाही वगैरे वगैरे ज्या काही गोष्टी असतील त्या तुमच्या मुलांसंबंधित कारण मूल शिक्षण घेत असतात आणि गणपती बाप्पा ही बुद्धीची देवता आहेत. तर तुमच्या मुलाचं पूर्ण नाव घ्यायचं आहे आणि त्याच्यासाठी कोणत्या गोष्टीसाठी कोणत्या कारणासाठी तुम्ही हा उपाय करतात ते हे गणपती बाप्पांना बोलून दाखवायचं आहे. गणपती बाप्पांना त्याला बुद्धी येऊ दे, त्याचा अभ्यासामध्ये मन लागू दे, माझ्या मुलाचा मुलीचा ते चांगला अभ्यास करू देत हे तुम्हाला बोलायचं आहे. आणि त्यानंतर तुम्हाला एक वेळा गणपती अथर्वशीर्ष व 11 वेळा गणपती स्तोत्र म्हणायचं आहे. आणि तुम्हाला जर समजा की 11 वेळा संपूर्ण गणपती अथर्वशीर्ष गणपती म्हणायचं असेल तर तुम्ही 11 वेळासुद्धा गणपती अथर्वशीर्ष म्हणू शकता किंवा तुम्हाला 11 वेळा गणपती स्तोत्र म्हणायचं असेल तर तुम्ही ते सुद्धा म्हणू शकता. मराठी गणपती स्तोत्र म्हणू शकता किंवा तुम्ही संस्कृतमधलं म्हणू शकता. बघा तुम्हाला ज्यात येत असेल ते म्हणू शकता. हे म्हटल्यानंतर तुम्हाला तुमच्या मुलांना बोलावून भलेही सेवा तुम्ही केली आहे, अथर्वशीर्ष आणि गणपती स्तोत्र जरी तुम्ही म्हटलं तरीसुद्धा त्यानंतर तुम्हाला तुमच्या मुलाला बोलवायचं आहे. आणि ह्या ज्या दुर्वा आहेत ते लाल फूल जे आहे ते मुलाच्या हातामध्ये द्यायचं आहे आणि त्याला किमान 11 वेळा ओम गणगणपते नमः, ओम गणगणपते नमः हा मंत्र म्हणायला लावायचा आणि आपल्या देवघरातील जे गणपती बाप्पा आहेत त्यांच्यासमोर किंवा त्या मूर्तीवर तुम्हाला हे लाल फूल आणि दुर्वांची जी जोडी आहे जी आहे ती मुलांच्या हाताने अर्पण करायची आहे. आणि तुमच्या मुलाने जर ही सेवा केली तर तो तिथेच तो अर्पण करून देईल. तर या पद्धतीने ही जी सेवा आहे ती तुम्ही प्रत्येक संकष्टी चतुर्थीला समजा तुम्ही संकल्पयुक्त सुद्धा करू शकता की या तुम्ही चतुर्थीला संकल्प केला आणि पुढच्या श्रावण येईपर्यंत 12 चतुर्थी जर तुम्ही हे तुमच्या मुलांच्या हाताने अर्पण केलं तरीसुद्धा खूप चांगलं आहे. कारण बघा महिन्यातून एकच वेळा हा उपाय तुम्हाला करायचा आहे आणि अगदी साधा सोपा हा उपाय आहे. रात्री करायचा आहे, त्याच्यामुळं मुलं घरी असतात नसतात, पण हे काही टेन्शन नाही. मुलं बघा, संध्याकाळी तर घरीच असतात. कधी समजा एखाद्या चतुर्थीला तुम्हाला पिरियड्स आल्या, मासिक धर्म आला वगैरे वगैरे, काही सुतक आलं, काही झालं, मुलांनी सेवा केली तर अतिशय उत्तम. नाही केली तर तुम्ही बघा सोडून द्या, पुढच्या चतुर्थीला करा. कधी सुतक वगैरे आलं तर ती चतुर्थी सोडून द्यायची आहे, पुढच्या चतुर्थीला करा. या पद्धतीने हा जो उपाय आहे ना तो तुम्ही करू शकता. आणि तुम्हाला उपवास असेल किंवा नसेल तरीसुद्धा तुम्हाला जर शक्य असेल तर गणपती बाप्पांना तुम्ही मोदकाचा नैवेद्य दाखवू शकता किंवा तुम्हाला उपवास नसेल तर गुळ खोबऱ्याचा नैवेद्य आवर्जून दाखवा. गणपती बाप्पा हे बुद्धीची देवता आहे. दुसऱ्या दिवशी ह्या ज्या दुर्वा आहेत त्या तुम्ही तुमच्या पुस्तकात, मुलांच्या पुस्तकात देखील ठेवू शकता किंवा पाण्यात विसर्जन केल्या तरी चालणार आहे. बघा, किमान त्यातल्या काही दुर्वा ज्या आहेत त्या काढून तुम्ही मुलांच्या पुस्तकात ठेवा, त्यानं तुमच्या मुलांची बुद्धीत बघा प्रगती होणार आहे.